वाल्मिक कराडला नाशिकच्या कारागृहात हलवलं जाणार आहे. सध्याची महत्त्वाची बातमी समोर येते. कराडच्या जिल्हा कारागृहात संशयास्पद हालचाली पाहायला मिळतात आणि त्यामुळे आता त्याची रवानगी नाशिकच्या कारागृहात होणार आहे. वाल्मिक कराडच्या जीवितास धोका असल्याची सुद्धा माहिती समोर येते. त्यामुळे आता वाल्मिक कराडला नाशिकच्या कारागृहात हलवलं जाणार असल्याची माहिती आहे. कराडच्या जिल्हा कारागृहामध्ये संशयास्पद हालचाली पाहायला मिळाल्यात. वाल्मिक कराडच्या जीविताला धोका असल्याची सुद्धा माहिती मिळते आणि त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला आता नाशिकच्या कारागृहामध्ये हलवण्यात आले येणार असल्याची माहिती आहे. दरम्यान त्याच्या जीविताला धोका असल्याची सुद्धा माहिती मिळते, त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आलेली होती आणि त्यामधला हा मुख्य आरोपी असल्याचं या ठिकाणी समोर येत आहे. अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अशोक काळकुटे यांच्याकडून. अशोक, काय सांगाल, काय अधिकची माहिती या संदर्भात?
सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड हा बीड जेलमध्ये आहे आणि बीडच्या जिल्हा कारागृहात त्याच्या काही संशयास्पद हालचाली आढळून आलेल्या आहेत आणि कराड आणि गीते गँगमध्ये यापूर्वी वाद झालेला होता. यानंतर त्यातील काही सदस्यांना छत्रपती संभाजीनगरच्या कारागृहात हलवण्यात आलेलं होतं. मात्र आता कराड गँग, आठवले गँगमधील काही सदस्य आणि गीते गँगमधील देखील काही सदस्य बीडच्या जिल्हा कारागृहात आहेत आणि या सर्वांमध्ये पुन्हा एकदा वाद होण्याची शक्यता आहे आणि यामुळे वाल्मिक कराडच्या जीवाला देखील धोका आहे. तर दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराडच्या संशयास्पद हालचाली ह्या आढळून आलेल्या आहेत आणि यामुळेच त्याला आता नाशिकच्या कारागृहात हलवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आणि जिल्हा कारागृहामध्ये सध्या वाल्मिक कराडला तात्काळ हलवण्यासाठीच्या मोठ्या प्रमाणात हालचालींना वेग आल्याची देखील सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे.
नक्कीच नक्कीच धन्यवाद अशोक दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. एकूणच या प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराडला नाशिकच्या कारागृहामध्ये हलवलं जाणार असल्याची माहिती आहे. तर काही गटांच्या वादामुळे आणि एकूणच वाल्मिक कराडच्या जीवितास धोका असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे.